तर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा.
हॅलो गाईस, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तर आमच्या गावचे सुंदर ग्रुपवाले आलेले आहेत. यो तर वलकत असाल तुम्ही संग्राम आणि यो सुंदर आणि यो जॉन. मोबाईल देत लावले पवाला आणल्यान आमच्या ग्रामपंचायतने केलेलं आहे. कंचा घाट रे हो?
तर आमच्या तल्याचा पण विकास होत चालला आहे खूप चांगल्या जोरात.
हे काय करतं, कुठले टाकतं? बघू शकता तुम्ही आमचा तला कसा झाला आता. पूर्ण पाणी पडतं पण भाई यो उतारला बघ, वेगच्या अंगावर आहे बघा. ही पाखरा निघती पाण्यामधून, पाखरा उडतात त्याच्या पोटावर. आता तिकून का मारत बघू शकता संग्राम बच्चा आहे. अजून किती महिना आलं जॉन्याला?
किती महिना आलं? डिसेंबरमध्ये आणलं, 8 महिने.
कंटिन्यू गुलालामध्ये फक्त एकदा मार खालेल का ते ते बैल यो सुंदर त्याच्या अंगावर चढला म्हणून घाबरला त्या मुला, नाही तर दहशत काय माहिती त्याची. क्वालिटी बघा बैलाची. वेकना दर्शन घेऊन चालले आता तिकडं, तिकून स्वराचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण कधी बैल पवाल नेत असाल तर बघा आधी पाक पाण्यामध्ये बुरतं का नाही बुरं. जर पाक बुरत असेल तर पाक काढून या करा, पाक नसेल बुरत तर सोडून द्यायची, मागं काय टेन्शन नाही. नाही तर पायामध्ये गुत्त आणि मग वाटोला होऊन जातो, माहीत आहे ना. तर अजून काहीच भरला नाही आमचं त्याला, पूर्ण इथपर्यंत भरतो. आ
पुरी काशी घेतली.
माती करायची आहे ना, माती नाही करीत, पुढच्याला काढणार आहेत बोलताना. माती आखा गोल्डाऊन पडल्या माती घ्यायला. बघा इथून आणले आता बैल.
नाही लोक याला पण तेव्हा येऊन खाली होता, म्हणजे इथं पाणी होता, खालती पाणी होता, इथे पाहायला चांगलं
घेतले उतरवीत तिथले आता त्यांनी.
आणि उडी मारली नाही का धपकन गेला खाली. अरे पाणी बघलं.
पाणी गरम असेल आता सध्या. लय लांब पला नाही आपल्याला वाटतं.
असं तीन मारले आणि खाऊ नये.
आलेलं आहे का तू इथल्या?
मग दोन तीन वेळा ना तेच नाही.
मग तवाच बरोबर सवय त्याला की पागा समलून फक्त. एकले लांब राहिला.
विवेक कस्टमर
हा
मग
हो चढतो चढतो.
नाही नाही, तर या नाही ना त्या, या नाही पायऱ्या सर पडणार का नाही?
विवेक हे कस्टमर
नको नको, येऊन दे, बरोबर आहे, नको.
येस का का येऊन दे आता.
नक्की या बोल बोल. आता नाही दादा बोलता ना पहिला जोर
सोडली पाक त्याने.
दादानी जोरली तो आहे त्यांनी पण जोरली.
हा
नाही येते ना
नाही ना, पागा कुठले नाही पाहिजे पायान.
बाबा 175 पैसे घेतात ते.
शेट चाललोय, पैसे पाठवा सांगतील असा.
या या इकडं या.
बघू शकता तुम्ही, दिले सोडून डायरेक्ट.
नाही आवडाने होऊ शकत
यांची कोंडी झाली भाई. हे बघा,
तो जाणार नाही तुझा.
नाही, जाणार नाही या इथं.
यो आहे ना हिरो. खाली उतर.
नाही या याल घे.
नाही इथल्या भात चढणार के घाबरेल तो बंदर सर तुम्ही.
नाही पायरीला पाहायला लागला ना. नाही बागा तरंग का देऊ बागा वरती ना तुझं.
हा
इकडे इकडे सुंदर, इकडं ये ये,
या सुंदर या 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 इकडं. आता ये ना निघल्या निघल्या राग घ्यायला बोल.
लागला पाय. ये इकडं, ये सुंदर,
राहायला चालेल ना सिंग ते जायचं द्या मागच्या त्याचे. ए तुम्ही जा तिकडून इकडं नाही परत तिकडं जाल.
या तिकून खरं
ये सुंदर,
या सुंदर
रग घ्यायला गेला का?
ये सुंदर, ये पकड याला.
नाही या.
आला गे, आला गे, येईल गे.
येलं ना पाणी होतं तेरे येईल तू पाणी
हो हो, लागल पायावर कुठं त्या.
नाही धूप आहे ना इथे तिथला.
या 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 या
नाही मारणार नाही.
या या.
ते जायचं ना मागच्या जा मागच्या
मागच्या जा. रग घेताना पुरुषाने जायचा. या.
धावतो बैल ज्या आपण बोल चुकीन राहतो.
ते जा जा साईडला पकड पाक. नाही जा नाही काय करणार आणि चल इकडं.
बस झाली एक त्याला. पण टोन धाव ना आता, तिथं जायचं.
बहुत झाली एक बोलला
ए टोन त्या धाव ना पुढचा आता.
तोंड धाव, तोंड धाव, तोंड धाव, सगळं धर ना.
पाण्या नाही काढू नको बाहेर लगेच. आहे तर तोंड धावलं सांग. डबल करायचं आहे का?
नाही फक्त
हो बस झाला,
बस झाला,
धावायचं आहे ना.
एकदा शिकार झाला.
कोण ठेवलं तुझे कशी दमन नाही आवरे मोठी
दमला तो. किशन टाक. ए टोनावर पाणी टाक जा आता. आहे तर पाण्यान नाही तर वरती आला तर तो पण वांद करेल.
यो
तिथल्याच गायला पण बाई बघू शकता, वासराला पण तिथल्याच चालवले संग्रामला.
एवढा अंतर चिकार झाला पवाला.
एक पाक काढून टाक त्याची वेग.
आता खायला चिकार. अरे
पुराण नाही व्हायला नाही दोघांना पुराण.
नाही, खुराक नाही घालायचा.
आता काय गरज आहे? मी सामाईन आले ए सामाईन खुराक बन आहे खालीला.
आता खुराक घालायचा नाही. आता नुसतं चाडीवर काय होतीला.
टाकते का?
खुराक दिवाळी झाली ना, दिवाळी, दिवाळीच्या दसरा झाला का लगेच खुराक चालू करायचा.
आता नाही, गणपती ना पण ठीक आहे,
हा, नाही दिवाळी दिला.
त्याला त्याला ठीक आहे.
हा, त्याला चालेल. याला काय ते कसं आहे, बैठी जनावर ना
हे साठी नाही घेतला टाकायला.
मग
चरबी होते.
जसं मग बघू मागे नाही.
हा, मग
आता एवढ्या दिवसाला पाहिजे तुम्ही कशी करा पारा झालं तुला काही बाजूला कोण पाहिजे
हे टाप टाकायला किती नाटक करतं बैलाला माहिती आहे. टाप टाकली का बैल काहीच करू शकत नाही.
तिकडे जा, तिकडे ये.
नको नको नको, पका लांब नको त्याला.
आता आणता आणि
वेग बस बस, हा घे तिथल्याच. किती नाटक करतं बघा, टाप टाकते मारायला जातो रांडचा. पायरी नको चरू, पायरी नको चरू लगेच.
परत टाकायला जाऊ द्या ना, बाहेर ये जायला यसमीला नाही येतात.
मी पण येत नाही.
बाहेर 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 टाकू दे. बाहेर ते टाकून जरा टाकून देऊ का पाण्यात.
ए आरवा नको ना चरू, सरळ चरू.
या इकडं. रोशन होती बरं.
पाक ढिली दे, पाक ढिली दे, पाक ढिली दे, पाक ढिली दे, पाक ढिली आपा.
ए टाइम लहान. अरे आवड करायचं नाही का तिथल्या आणायला पाहिजे होता. ए मधून ने, पहिले मधून ने.
मधीन नाही, मधीन असा ना तो.
ए येस त्याला तिकडे ठेवा, या मायला मी इकडे आहो ना, उचलील मला मागच्या. आला वेग वेग खेच, वेग खेच.
यसमीला असला तर ना.
तो कुठल्या पण आला तरी बस झाला गे.
ते कसं टाकलं येतील पाहिजे ना.
ए फिरला बाई.
नाही यायचं येईल. विवेक सोर नाही का यार.
नाही नाही, पाक उलटी आली पाक.
पागा पागा कुठे नाही पागा कुठे.
तर पावसाळ्यामध्ये आपल्याकडे ऑप्शन नसतो, पाठी नाही आपल्याकडे, तर बैलाला पवनी देणंच देणं आहे. बैलाची कसरत पण होतं. हे दोघं पण फुफवायला लागलं. हे दमलं, पागा सोडले हवी गावात. ये ये, त्याला दाखर, त्याला दाखर. एक पाक खाली गेली आहे का? हे बघ, एक पाक खाली गेली बघ, पायांक दिसतं का? मग पायाला लागली आहे का पाक?
ए या.
बिनी जवरा यो पण जर रग घ्यायला गेला बघ.
म्हणून सांगेल का तिकडून घे. तुला घे, उतर जा. अच्छा, त्याला घे इकडं.
पोलाला नको ना बांधू. हे विलास काका पण पाण्याचा आनंद घेतो.
बरोबर मामा श्री बोलो, पाण्याचा आनंद घेतो, थंडगार.
हा, थंड एकदम पाणी. आता ट्रॅक्टर घेऊन आले, उकलून आले. आता काम इकडे चालू आहे सध्या. तर मित्रांनो बघू शकता यो टाप बांधा किती आहे आणि किती की नाटका करतं बघा. त्याला माहित आहे टाप बांधली का काही चालू शकत नाही हत्यार, चुपचाप बसायला लागेल. थांब एक त्याला खाली ठेव आता. बघू शकता तुम्ही जीप किती बाहेर काढताय. झाली टाप बांधून आताच. थांब थांब, लेवली आता दवीत त्याला.
काय?
तिथल्या उतरवलं ना. ए तू पण पायरी नको आणू त्याला, आता खालीच ठेव.
किती मस्ती चालू आहे बघू शकता तुम्ही त्याला. बघा मस्ती कवरी चालू आहे, मस्ती कवरी चालू आहे, मस्ती.
आण वरती, आण वरती.
आहे वरती तसं येऊन दे, येऊन दे, लागल नाही तर आलू.
थांब थांब, सरकता ना बैल तुम्ही. आता कसा सफेद दिसतोय. दोन्ही पण बैल कोसा आता का. यो पण त्याच्यासारखा होल कोसा. येसनी जाऊन बालदी आणली तिथल्या, लगेच जाऊन घेतले बरेच आता. ए या शॅम्पूंची अशी लाईन दाखव ना, लाईन दाखव शॅम्पूंची. झोप आहे ना. तुम्ही बघू शकता त्यांच्या बाईला शॅम्पू नाही लागणार. येस शॅम्पू सारखं कर. बघा ते शॅम्पू कवर आणल्या बैल दवासाठी. असा जीव असतं बैलांना ना. लोकांना काय वाटतं ज्या आईला यांना येळ लागले बेंचोत. अरे पण त्यांची मेहनत किती, त्यांना काय कवरा करायला लागतं तुम्हाला काय माहीत आहे? हा येस ए कुठे गेलं?
गेला का पाण्याने तो बघ.
आणि आता जग पण यांचा वावत चाललेल काही नाही, उतरवले येसला चालले. तुम्ही सांगाल शेतावर कामं करा, नाही जमणार बैलांचा. आम्ही
त्याला मग घ्या हलवली.
तो नाटक करतोय.
तांबडं होत चालले.
कलर चेंज बोलते त्याचा. काला बोल तो कोसा, याच्यापेक्षा काला बोल. आता त्यांनी कलर काला टाकले त्याच्या अंगावर.
तसं वाटतं जसं ते नॉर्मल आपलं वाटतं.
आता वाल्या वाईट होत.
मेहनत आहे पोरांची. पाणी बघू शकता, पाणी एवढं आले तरी भाई काम चालू आहे पोरांचा, मेहनत आहे. मेहनत खाली काही नाही. वेग जोशन आहे. वेगची पाखराला उडताना ती कमरवली. जॉननी घेतली इकडे कारा घालीत त्याला पाती घेतले सध्या, नाही तर थांबणार नाही तो इथं, लगेच निघल घरी, पलल लगेच. पाण्याला काय कलून आले तर पाण्याने आई जवळून ठेवले. जा ना तिकडं पर, तिकडं कमी आहे तिकडं.
त्याचा डॅम सोडला नाही ना अजून.
कंचा आखा बुडले इकडं, अजून काय डॅम थोराच आहे.
अरे मग पका झाला सोडतातच ना.
आधी दुनियाला पाणी आहे.
शॅम्पू उतरायला लागला, टाक चल पाणी.
नाही दिवाळी रात्री पहिला
आवरे पाण्यामध्ये आणलं ना अर्जुन तुम्ही आम्हाला.
आवरा पाणी पण धावता मी असं झालं.
एकदा पाण्याला ऊन भेटला नाही पाण्याला तल्यातले का पाणी गरम राहतं.
धक्का का मारो का?
डोक्यावर टाक, डोक्यावर.
पाणी पण सण केला पाहिजे भाई त्यावेळी.
आपलीकडे राहिलेलं झालं सण सगळ्या गोष्टी.
काय नाही आता तोच काढू ना यांनी का डायरेक्ट भाई गेल का ना.
माग उन्हाचे ना प्रॉब्लेम निम जात.
मग नवीन नवीन आणलेलं ना तो मग
तर यो कसं आपली राहिलेलो होतो.
का नाही आता काही नाही त्याला, आपण ना तरी मरण नाही भेटणार त्याला, असं आहे.
चल बस चल दुसरा रंग घेतो.
डोक्यावर टाक, डोक्यावर टाक, डोक्यावर पटकन एक चल बस. तर झाला संग्राम धोम पण झाला आता.
ते ठेव त्याला तिथं. इथे ठेव.
तो घरी पळाला बघता घेतले सुंदरला. फिटनेस बघू शकता बैलाची कशी आहे अजून. त्याला सोडू शकत नाही, त्याला जागेवरच काम करायला लागेल, नाही तर तो आदावत करेल डबल. त्याला पण बघू शकता तुम्ही केवढा भरले आमचा. माती काढली तर त्याला अख्खा मे पर्यंत पण आटणार नाही पुढच्या पाण्यापर्यंत. येत नाही छत्रीचा काय, छत्री आणली पण काय फायदा नाही छत्रीचा असं वाटतं. तर काम चालू आहे यांचा मागं. तर बघू शकता तुम्ही यो यस इकडं बैलाला करता. ये पाण्या भरला त्याला, त्याला भरला नव्हता आवरे अजून. तर बघू शकता तुम्ही आमचा तला पण कसा भरले पूर्ण. ये बैल घेऊन आलं तर मी आलो यांच्या मागे मागे लगेच सांगेल. तर बघू शकता बैलाची मेहनत किती करायला लागते.
इथे कसं तिथे ठेवलं कसा पोल आहे ना रे विहिरीत इथं साईडला, त्याच्यामध्ये पाण्यात पायान माशी जातो, इथे कसा टेन्शन नाही.
आ साईडला ना तो तिकडं गरम झाले घरी जायसाठी. या रावले कधी बसून
असं समोर आलं ना मारीन ना दोघांना बी. काय जेव्हा मुताल तेव्हा दात बघायला जायचं, तो मुतला ना तेव्हा दात बघायचा.
वरते करते का तिकडं, त्याला घाई झाली घरी जायसाठी संग्रामला.
व्हिडिओ आहे ना एवढं.
पूर्ण धावले पाहिलं आता
अरे बाय, रविवार कसा सगळा साफ करा, साफ दे.
साफ त्या मी पण पटापट पटापट केला. बघ, पंखा एक बंद पडले त्याच्या आईला न्यायला लागेल नाही ते जजा गावल्या मोठा झाला सगळा करून आता चालवलं. टाप पण सोडली का नाही ना? झाला. चला तर नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. याचा ॲप बघा एक आठवते कर ही पाखरा बघ कशी पाखरा उडत.